Chhava संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांची आमदार अमित देशमुख यांनी घेतली भेट. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण आणि इतर साथीदारांनी बेदम मारहाण केल्याचं प्रकरण रविवारी घडलं होतं. त्या मारहाणीत जखमी झालेले विजय घाडगे यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यावेळी उपचार घेत असलेल्या विजय घाडगे यांची रुग्णालयात जाऊन आमदार अमित देशमुख यांनी भेट घेऊन घाडगे यांच्या तब्येतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली आहे. जे प्रश्न घाडगे यांनी मांडले ते प्रश्न सभागृहात लावून धरणार असल्याची ग्वाही देखील आमदार अमित देशमुख यांनी यावेळी देत रुग्णालयातील डॉक्टरांना देखील सूचना केल्या आहेत.
काय आता सध्या परिस्थिती? डोळा अजूनही सुजलेला आहे.
सूज आहे डोळा.
तिथे काय वेनला वगैरे काही डॅमेज झाले का?
थोडंसं नर्व्सला इंजुरी झाली.
झाली.
ऑप्थल्मॉलॉजिस्टून पाठवून दिलं. तिने काही ड्रॉप दिले.
हां, हे डोळ्याचीच काळजी घ्यावी लागेल. म्हणजे आता तरी दिसतं. हे फ्रॅक्चर वगैरे नाही ना?
नाही, फ्रॅक्चर सिटी केलं.
इंजुरी आहे.
इंजुरी.
बस, त्यांना विश्रांती घ्यावी लागेल.
2-3 दिवस लागेल.
थोडी विश्रांती घ्या, काळजी घ्यावी लागेल. बाकी याचा तीव्र शब्दात निषेधही केला आम्ही आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भाने त्या लावून धरण्याची सुद्धा भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये काळजी नसावी. तूर्त तरी तुम्ही बरं होणं हे महत्त्वाचं आहे. आपले बंधूही आहेत, त्यांच्याही संपर्कात राहा. ओके, काही असेल तर कळवा.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.